सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या चोवीस जुलै दीपपूजनाची सर्वात मोठी, वर्षातली सर्वात मोठी अमावस्या आलेली आहे. महिलांनो, काही खास गोष्टी आपल्या घरासाठी, लेकरा बाळांसाठी नक्की करा, आवर्जून करायच्या आहे. काही गोष्टी दैवी अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. उद्या बघा, दीप अमावस्येला गुरुपुष्यामृत योग सुद्धा जुळून आलेला आहे. सोन्यासारखा दिवस आहे. तर अमावस्येला प्रारंभ होणार आहे आज रात्री म्हणजे तेवीस जुलै दोन हजार पंचवीसला उत्तर रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी ही अमावस्या तिथी प्रारंभ होईल आणि उद्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला गुरुवार रोजी उत्तर रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी ही अमावस्या तिथी संपणार आहे. संपूर्ण दिवस रात्र उद्या अमावस्या असणार आहे. महिलांनो, उद्या जर असं लवकर उठायचं आहे, अगदी सर्वांनी लवकर उठा. आंघोळीच्या पाण्यात थोडंसं जाडं मीठ आणि एक तुरटीचा खडा बारीक करून घ्यायचा. चिमूट चिमूटभर तुरटी पावडर टाकून सर्वांनी आंघोळ करायची आहे. लहान लेकरांना सुद्धा हा उपाय करा, आवर्जून करा महिलांनो. जी काही नकारात्मकता असेल, कुणाची नजर बाधा झालेली असेल, संपूर्ण नष्ट होईल. मुलं लहान असतील किंवा मोठी, सर्वांसाठी हा उपाय जरूर करा. महिलांनो, उद्या तुम्ही डोकं वगैरे नाही धुतलं तरीही चालेल. उद्या अमावस्या आहे. परवा श्रावणी सोमवार, श्रावणी शुक्रवार आहे, म्हणजे श्रावण महिन्याचा पहिला दिवस. तुम्ही त्या दिवशी डोकं धुतलं तरीही चालेल. आता धुवावंच लागलं तुम्हाला, काही चार दिवस वगैरे असतील तर तुम्ही खडं मीठ आणि तुरटी टाकलेल्या पाण्याने सुद्धा डोकं धुवू शकता. कुठलेही दोष तुम्हाला लागणार नाही. पण जर मासिक धर्माचा चौथा पाचवा दिवस असेल तर तुम्ही डोकं धुवायचं आहे, नाही तर तुम्ही परवा म्हणजे पंचवीस जुलैला श्रावण महिन्याचा पहिला दिवस आणि शुक्रवार या दिवशी माता लक्ष्मीचे आपल्याला पूजन करायचे असते, त्या दिवशी आपल्याला डोकं धुवायचं आहे. तर उद्या आपलं घरदार इतकं स्वच्छ करून ठेवा महिलांनो, आपल्या घरात माता लक्ष्मी धावत आली पाहिजे आणि अखंड टिकून राहिली पाहिजे असा हा दिवस आहे. घर स्वच्छ केल्यानंतर आपला मुख्य दरवाजा पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्यावर हळद आणि गोमूत्र एकत्र करून आपल्याला लेपन करायचं आहे. बाहेर लहानशी रांगोळी काढता आली तुम्हाला तुमच्या दाराशी तर नक्की काढा महिलांनो. तुळशी मातेची थोडीशी सेवा करा. हळदी कुंकू फुलं वाहून तुळशी मातेची उद्या पूजा करायची आहे. चिमूटभर हळद तुळशी मातेच्या मुळाशी अर्पण करून द्या. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ज्या घरात नारायणांची सेवा होते ते घर सोडून माता लक्ष्मी कधीच काढता पाय त्या घरातून, त्या उंबरठ्या बाहेर काढता पाय कधीच घेत नाही. म्हणून उद्या तुळशीला चिमूटभर हळद अर्पण करा. हळद अर्पण करताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किमान एकवीस वेळा मंत्र जपायचा आहे. नमस्कार करा. दोन्ही वेळेला तुळशी मातेजवळ नक्की दिवे लावा.
काही महिला ऑफिसला गेलेल्या असतील, संध्याकाळी जरी तुम्ही ही सेवा केली, तुळशी मातेजवळ तुपाचा दिवा अवश्य लावा. उंबरठ्याबाहेर दोन्ही वेळेला तुपाचे दिवे लावता आले महिलांनो नक्की लावा. नाही लावता आला, गुरुपुष्यामृत योग संध्याकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी उद्या प्रारंभ होणार आहे आणि अगदी दुसऱ्या दिवशी म्हणजे पंचवीस तारखेला पहाटे सहा वाजून पंधरा मिनिटांपर्यंत हा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. खूप सोन्यासारखा दिवस. आपल्या मुख्य दाराशी माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी एक तुपाचा दिवा नक्की लावा. तुम्ही कणकेचा दिवा लावला किंवा मातीची पंती तरीही चालेल, पण त्या दिव्यात तुम्हाला चिमूटभर हळद आणि दोन लवंगा टाकायच्या आहे. या वासाने नक्कीच माता लक्ष्मी आपल्या घरात खेचून येते आणि अखंड टिकून राहत असते. दिवा नसू दे तरी पण सर्व महिलांनी आपला गॅस स्टोव चूल स्वच्छ करायची आहे. हळदी कुंकू वाहून उद्या पूजा करायची आहे. त्याचबरोबर एक स्वस्तिक आपल्या मुख्य दारावर काढायचा आहे हळदी कुंकू ओलं करून, आणि एक स्वस्तिक आपल्या गॅस ओट्याच्या भिंतीवर. अन्नधान्याला कशाला कमी राहणार नाही असा हा दिवस आहे, म्हणून दोन ठिकाणी स्वस्तिक जरूर काढायचा आहे. उद्या देवघरातील देवांची छान घसून पुसून पूजा करायची आहे. तुम्ही आदल्याच दिवशी केलेले असेल स्वच्छ देव दिवे तर अतिशय उत्तम, नसेल केले तुम्ही या दिवशी सर्व दिवे तुमच्या घरातील दिवे निरांजन समया, कारण याच दिव्यांनी आपले सणवार आपण साजरे करत असतो. पुढं बघा, भाद्रपदात गणपती, अश्विन महिन्यात नवरात्र, दसरा, दिवाळी, सर्व सण याच दिव्यांच्या साक्षीने आपण साजरे करत असतो. म्हणून दिवे दिव धुवायची आदल्या दिवशी म्हणजे श्रावणाच्या आदल्या दिवशी आपण ही दिवे धुवायची अमावस्या साजरी करत असतो. दिवे धुवून पुसून घ्यायचे स्वच्छ. तेलाचे असतील दुहेरी वाट टाकून तेलाचे दिवे लावा, तुपाचे असतील फुलवाट टाकून दिवे लावायचे आहे. छान पाटावर पूजा मांडा. तुम्ही देवघरातच पूजा मांडत असाल, तुम्ही जसं दरवर्षी करतात महिलांनो अगदी तशाच पद्धतीने करायचं आहे. काही ठिकाणी पुरणाच्या दिव्यांनी आरती केली जाते देवांची, दिव्यांची. तुमच्या इथं जशी पद्धत असेल तशाच पद्धतीने करायचे आहे. किमान पाच, सात, अकरा, नऊ अशा पद्धतीने आपल्याला उद्या वाफेचे हे बनवायचे आहे दिवे. थोडीशी कणिक मळायची आहे. कणिक मळताना थोडंसं गुळाचं पाणी वापरायचं आहे. तुम्हाला थोडासा गूळ पाण्यात विरघळवून घ्या आणि त्या पाण्याने आपल्याला कणिक मळायची आहे. लहान लहानसे एकमुखी दु दिवे बनवून घ्या. पाच बनवा, सात बनवा, अकरा बनवा, तुमच्याकडं जशी परंपरा असेल तशा पद्धतीने दिवे वाफवून घ्यायचे आहे. बनवून वाफवून घ्या आणि त्या दिव्यांमध्ये किमान पाच दिव्यांमध्ये फुलवात टाकून तुपाचे दिवे बनवा आणि दोन दिवे आपल्या मुलांसाठी आपल्याला लागणार आहे. पाच दिव्यांनी आधी आपल्या गणपती बाप्पा सर्व देवी देवतांना ओवाळायचं आहे, आरती करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची करा, माता लक्ष्मीची करा, तुम्हाला इतर देवांची करायची करून घ्या. आपण दिव्यांची पूजा मांडलेली असेल तिथं ओवाळून घ्यायचं आहे आणि नंतर ते दिवे शांत झाल्यावर तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकून दिले तरी काही हरकत नाही. ते पीठ वगैरे खाऊन, कणिक खाऊन सुद्धा किडे मुंग्यांचं पोट भरणार आहे आणि त्यांचा आपल्याला आशीर्वाद लाभणार आहे आणि पितृदेवसुद्धा मग आपल्यावर प्रसन्न होणार आहे. म्हणून दिवे शांत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जरी तुम्ही श्रावणाच्या पहिल्या दिवशी ते दिवे एखाद्या झाडाखाली टाकून दिले तर कुणाचं तरी पोटच भरणार आहे. इतरत्र ते दिवे कुठेही फेकून देऊ नका. त्याचबरोबर दोन दिवे, कणकेचे दोन दिवे त्यात तेलाची तेलाचे बनवायचे आहे दुहेरी वाट टाकून आणि मुलांना पूर्व पश्चिम बसवायचं आहे आणि मुलांचं औक्षण करायचं आहे. कुंकू लावा मुलांना, थोड्याशा अक्षता मुलांच्या डोक्यावर टाका, थोड्याशा उरलेल्या अक्षा हाता हातातल्या अक्षता चारी दिशांना मुलांच्या फेकून द्यायच्या आहे तुम्हाला. म्हणजे चारी दिशांनी मुलांचं लेकराबाळांचं कायम रक्षण होत राहतं. मातेची मूर्ती असेल, छान अभिषेक घालून तांदळात एखाद्या वाटीत तांदळावर देवी आईची स्थापना करा आणि देवी आईला तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा टाक असेल, माता लक्ष्मीची मूर्ती, ओम श्रीम नमहा किंवा ओम कुलदेवताय नमहा असा मंत्र बोलत बोलत तुम्हाला अकरा वेळा किंवा एकवीस वेळा कुंकुमार्चनची सेवा द्यायची आहे आणि तुम्हाला अकरा किंवा एकवीस लवंगा माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायचे आहे. आता लवंग अर्पण करताना रात्रीच तुम्ही रात्री नऊ दहा वाजेपर्यंत सेवा केली ना तरीही चालेल. गुरुपुष्यामृत योग दुसऱ्या दिवसापर्यंत असणार आहे. तुम्हाला उशीर झाला सेवा करायला, संध्याकाळी तुम्ही पाच वाजेनंतर तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. संध्याकाळी दिवे लागणार लागणीला करा किंवा जरासा वेळ झाला माझ्या महिला ऑफिसवरून आल्यानंतर सेवा करत असतील तरीही चालेल, जरा उशीर झाला तरीही चालेल. आणि तुम्हाला काय करायचं आहे, एका माता लक्ष्मीच्या जवळ एखादं छोटंसं लाल कपडा ठेवून द्यायचा आहे आणि उजव्या हातात एक लवंग घ्यायची, महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोलायचा आहे एक वेळा आणि ती लवंग माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायची आहे. असं अकरा वेळा एक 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 लवंग अर्पण करताना महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोला. तुम्हाला एकवीस वेळा बोलायचा असेल एकवीस लवंग अर्पण करा आणि त्या लवंगा रात्रभर तिथंच ठेवून द्या. आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवार आलेला आहे पंचवीस तारखेला, श्रावण महिन्याचा पहिला दिवस, त्या लवंगा त्याच लाल कपड्यात बांधा आणि तुमच्या तिजोरीत ठेवायच्या आहे. कधीच पैशाला तुमच्या घरात कमी राहणार नाही. उद्या देवी देवतांना सुद्धा छान असं गणपती बाप्पांना लाल जास्वंद दुर्वा अर्पण करायचे आहे. तुमच्या घरात देवांची मूर्ती असेल, महादेवांची शिवपिंडी असेल, एखादं बेलपत्र अर्पण करा. आघाडा असेल तुमच्याकडं, आघाडा अर्पण करा. माता लक्ष्मीला, तुमच्या कुलदेवीला वेणी अर्पण करायची आहे किंवा लाल गुलाबाची फुलं आणलेली असतील तुम्ही तर ती अर्पण करायची आहे. छान अशी पूजा करायची आहे. काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य उद्या नक्की बनवा, खिरीचा बनवा किंवा दूध साखर बनवा, काहीही तुम्हाला जो नैवेद्य तुम्ही पारंपरिकरित्या दर दीप अमावस्येला दाखवतात त्याच पद्धतीने तुम्हाला नैवेद्य पाणी करायचं आहे.
उद्या महिलांनो आपल्या लेकरांवर हात उगारू नका, मुलांविषयी वाईट अपशब्द तोंडातून काढू नका. तसं तर कधीच मुलांवर हात उगारू नका आणि अपशब्द आपल्या मुलांना कधीच आपल्या वास्तूमध्ये तरी बोलू नये, कारण वास्तू नेहमी तथास्तू म्हणत राहते. आणि उद्याची मोठी अमावस्या आहे, लेकरा बाळांवर हात उगारू नका, अपशब्द आपल्या लेकरांविषयी काढू नका, कुणाच विषयी निंदा नालस्ती करू नका. उद्याचा दिवस माता लक्ष्मीच्या चरणी समर्पित करून टाका. बघा, जे काही दुःख दारिद्र्य काही चिंता असेल तुमच्या मागे, खूप अडीअडचणी असतील, संपूर्ण नष्ट होईल आणि माता महालक्ष्मीची, अष्टरूपी महालक्ष्मीची इतकी तुमच्यावर कृपा होईल की काही मागायलाच उरणार नाही तुम्हाला. भरभरून तुमच्या घरात भरभराट होईल, लेकराबाळांची प्रगती होईल, तुमची, पतिदेवांची, कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याची भरभराट आणि प्रगती व्हायला सुरुवात होईल. असा हा दिवस आहे. दिवस रात्र महिलांनो उद्या जय माता लक्ष्मी, जय माता लक्ष्मी आणि गुरुपुष्यामृत योग संध्याकाळी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवसापर्यंत हा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. तुम्हाला म्हणजे दिवस रात्र तुम्हाला जय माता लक्ष्मी, जय माता लक्ष्मी हा मंत्र जप करता आला ना, माता लक्ष्मीचं नाव घेता आलं ना, तर नक्की घ्या महिलांनो.
उद्या दीप अमावस्येला आपल्या मुलांचं औक्षण जरूर करा महिलांनो. मूल लहान असो, मोठं असो, मुलगा असो, मुलगी असो, मुलांचं औक्षण जरूर करायचं आहे. दीप अमावस्येला मुलांचं औक्षण करूनच ही अमावस्या साजरी केली जाते. मुलांना पूर्व पश्चिम बसवा आणि मुलांचं औक्षण करायचं आहे. तुम्ही कणकेच्या दिव्यांनी औक्षण करा किंवा साधी मातीची पंती जरी घेतली दुहेरी वाट टाकून तिळाचं तेल टाकून तरीही चालेल, पण औक्षण नक्की करायचं आहे. त्याचबरोबर महिलांनो उद्या त्याचबरोबर मुलांवरून तुम्हाला भात ओवाळून टाकायचा असेल, डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा साधा भात उतरवून घ्यायचा आहे आणि बाहेर कावळ्याला वगैरे चिमणी पाखरं कुणीही खाऊ द्या, एखाद्या कोपऱ्याला ठेवून द्यायचा आहे. भात उतरवल्याने सुद्धा मुलांची लगेच नजर बाधा अमावस्येला उतरून जाते आणि मुलं हसती खेळती राहतात. तुम्हाला मीठ मोहरी म्हणजे खडं मीठ आणि काळी मोहरी उतरवून टाकायची असेल, तुम्ही उजव्या हातात थोडंसं खडं मीठ आणि मोहरी घेतली आणि मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा उतरवून घेतलं. बोलताना तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ बोलला, साक्षात माय माऊली येऊन लेकरांची नजरबाधा काढून जाते. म्हणून श्री स्वामी समर्थ बोला किंवा तुम्हाला इतर काही बोलायचं असेल, तुम्ही दरवेळीस मुलांची दृष्ट काढताना जे बोलत असाल, जे म्हणत असाल ते बोलून घेतलं आणि ते मीठ आणि मोहरी वाहत्या पाण्यात म्हणजे बेसिनमध्ये हात धुवून घेतला तरीही चालेल. त्याचबरोबर मुलांची तुरटीने तुम्हाला दृष्ट काढायची असेल तर उद्याचा दिवस चांगला आहे. मुलांवरून एक तुरटीचा खडा जरी सात वेळा डोक्यापासून पायापर्यंत उतरवून घेतला आणि वाहत्या पाण्यात किंवा तुमच्या घराबाहेर चूल वगैरे असेल त्या चुलीत जरी टाकून दिला तुम्ही, लगेच मुलांची कशीही लागलेली नजरबाधा उतरून जाते. तुमच्या पतिदेवांना नजर लागलेली असेल अशाच पद्धतीने तुम्ही भात उतरवू शकता, मीठ मोहरी उतरवू शकता, तुरटी उतरवू शकता कि किंवा विड्याच्या पानावर दो दोन चार सुक्या लाल मिरच्या त्याचबरोबर मोहरी, मीठ, तुरटीचा खडा या वस्तू ठेवून दोन एक विड्याचं पान घ्यायचं, त्यात ह्या सर्व वस्तू ठेवायच्या. आईचे एखाद दोन केस असतील गळून पडलेले, ते एक दोन केस ठेवले आणि मुलांवरून पूर्व पश्चिम उभं करून मुलांवरून सात वेळा डोक्यापासून पायापर्यंत ते पान उतरवून तुम्ही कचऱ्यात वगैरे टाकून दिलं तरीही मुलांची लगेच नजरबाधा उतरून जाते. आता तुमच्यावर आहे मुलांची दृष्ट कशी काढायची. साध्या भाताने सुद्धा काढली तरीही मुलांची दृष्ट लगेच उतरून जाईल. महिलांनो, उद्या फरशी वगैरे पुसण्याच्या पाण्यात सुद्धा आवर्जून खडं मीठ आणि थोडीशी थोडीशी तुरटी नक्की टाका. घरातला जो वास्तुदोष असतो, कुणाची नजरबाधा झालेली असते, काही नकारात्मकता असते, संपूर्ण नष्ट होते. म्हणून तुरटी आणि खडं मीठ आंघोळीच्या पाण्यात पण टाका. मुलांची दृष्ट काढताना सुद्धा तुम्ही तुरटी वापरू शकता. आपल्या घरात फरशी पुसताना सुद्धा उद्या तुरटीचा वापर आणि मिठाचा वापर आवर्जून करा. अमावस्येला खूप प्रभावी ठरत असतं. त्याचबरोबर उद्या एक नारळ आपल्या घरावरून नक्की उतरवून टाकायचा आहे. माझ्या महिलांनी उतरवला चालेल किंवा दादांनी उतरवला चालेल. संध्याकाळी अगदी रात्रीच्या बाराच्या आत तुम्ही एक नारळ उतरवून टाकला ना, संपूर्ण दिवस रात्र अमावस्या आहे. बारा वाजून चाळीस मिनिटांनी ही अमावस्या उद्या संपणार आहे. बाराच्या आत एक नारळ जरूर उतरवून टाका. संध्याकाळी उतरवला तरीही चालेल. आता नाहीच वेळ मिळाला, जरा उशीर झाला चालेल. एक नारळ घ्यायचा, दाराबाहेर उभं राहायचं आहे. शेंडी आपल्या दाराकडे येईल, घराकडं. अशा पद्धतीने दोन्ही हातात तो नारळ पकडायचा आणि पूर्ण घराच्या चौकटीपासून उंबरठ्यापर्यंत तो नारळ सात वेळा नीट उतरवून घ्यायचा आहे. उतरवताना तुम्हाला जे बोलायचं ते बोला, नाही तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने अगदी नीट तो नारळ उतरवून घ्यायचा. मनात काय अडीअडचणी असतील त्या नष्ट होऊन जाऊ दे, तुम्ही मनातल्या मनात बोलून घेतलं चालेल आणि तो नारळ उतरवून घ्यायचा आहे. काही लोक तो नारळ आपल्या दारातच फोडून घेतात, काही लोक एखाद्या डस्टबिनमध्ये टाकून देतात, काही लोक चार रस्त्यावर वगैरे टाकून देतात. तुमच्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे, पण एक नारळ तुम्ही उद्या तुमच्या घरावरून नक्की उतरवून टाका. फक्त कुणाचा पाय पडणार नाही याची कृपया काळजी घ्या. कोपऱ्याला टाका, उतरवायचाच आहे उद्या सगळ्यांनीच नारळ. एक नारळ घरावरून नक्की उतरवून टाका आणि एखाद्या कोपऱ्याला टाका, डस्टबिनमध्ये टाका. कुणाला म्हणजे आपल्यामुळे त्रास होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्या. तुमचे वाहन असेल चार चाकी किंवा दोन चाकी, त्यावरून सुद्धा एक नारळ तुम्ही उद्या अमावस्येला उतरवून टाकला, प्रभावी ठरेल. कधीच तुमचा ॲक्सिडेंट वगैरे काही घातपात होण्याची शक्यता असते ते होणार नाही. विघ्न असेल टळून जाईल आणि तुमच्या गाडीचं तुमचं कायम रक्षण होईल. म्हणून असं दोन नारळ उतरवून टाका किंवा घरावरून उतरवून टाकलं तुम्ही एक नारळ तरीही चालेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.